अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Swami Maharaj तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये, देवघरामध्ये एक मंगल कलश असतो, जो मंगल कलश आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने स्थापन करत असतो. हा मंगल कलश कसा स्थापन करावा, मंगल कलश स्थापन करण्याचे नियम काय आहेत, त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते कधी बदलावं, त्या नारळाला कोंब आल्यानंतर काय करावं, नारळ खराब झाल्यानंतर काय करावं, त्याचप्रमाणे त्याच्या खाली आपण जे तांदळाची रास करतो त्या तांदळाचं काय करावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी आज आपल्या या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये प्रत्येकाने आपापल्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये मंगल कलश असतो. हा जो मंगल कलश आहे तो आपल्या कुलदेवीचा असतो. आपली जी कुलदेवता आहे ते आपल्या कुळाचं संरक्षण करत असते आणि तिचीच एक सेवा म्हणून आपण त्या कुलदेवीचा मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करत असतो. अनेकांच्या घरामध्ये मंगल कलश आहे, पण अजूनही काहींच्या घरात मंगल कलश नाहीये, पण त्यांना स्थापन करण्याची इच्छा तर आहे, तर ते कसं करावं तेच सांगणार आहे. तर सर्वात आधी तर मंगल कलश स्थापन करण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तो तांब्या स्वच्छ घासून घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. जे पाणी आपण पितो ते स्वच्छ पाणी तुम्हाला त्या तांब्यामध्ये फुल भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्याचे तुम्ही 1-2 थेंब त्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा मग गंगाजल जास्त असेल तर त्याने सुद्धा तुम्ही तांब्या भरू शकता.
हा जो कलश असतो म्हणजे आपण जो तांब्या घेतलेला आहे त्या तांब्याच्या वरच्या साईडला किनारीला तुम्हाला कलावा घ्यायचा आहे आणि तो बांधायचा आहे. कलावा म्हणजे काय, तर आपण ज्याला रक्षासूत्र म्हणतो, जो की लाल पिवळ्या कलरचा आपल्याला मार्केटमध्ये कुठल्याही आध्यात्मिक शॉपमध्ये तुम्हाला मिळेल, असा जो कलावा आहे तो घेऊन तुम्हाला बांधायचा आहे. अगदीच तुम्हाला नाही मिळाला किंवा तुम्हाला आणणं नाही शक्य, तुम्ही पांढरा दोरा घ्या, 5 पदरी दोरा घ्यायचा आहे आणि तो लाल पिवळा हळदी कुंकवाने करून तो सुद्धा तुम्ही त्या तांब्याला बांधू शकता.
त्या तांब्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या तांब्यावरती 5 विड्याची पाने ठेवायची आहे, ज्याला आपण नागवेलीची पाने म्हणजेच नागिनीची पाने म्हणतो, ती 5 पाने ठेवायची आहे आणि तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. तो नारळ पाण्याने गच्च भरलेला असावा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या नारळाची जी शेंडीची साईट आहे ती तुम्हाला वरच्या बाजूला करायची आहे आणि तो नारळ त्या तांब्यावरती ठेवायचा आहे. त्या तांब्यावरती तुम्हाला हळद कुंकवाने 5 साईडला 5 रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हा जो मंगल कलश आहे तो आपला तयार झाला. हा जो नारळ आहे त्या नारळाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता लावून घ्यायच्या आहेत आणि फूल अर्पण करायचं आहे. आता हा जो मंगल कलश आहे हा आपल्या देवघरामध्ये बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असतो किंवा मूर्ती असते.
तर त्या कुलदेवीच्या उजव्या साईडला, म्हणजे मूर्ती असेल तर तिच्या उजव्या हाताला किंवा जर टाक असेल तर तिच्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा मंगल कलश स्थापन करायचा आहे. मंगल कलश तुम्ही कुठेही स्थापन करू शकता, उजव्या साईडला, डाव्या साईडला, कारण मंगल कलश स्थापन करण्यासाठी अष्टभुजा चालते, त्यामुळे मंगल कलश तुम्ही कुठल्याही साईडला ठेवू शकता. तर तुमच्या देवघरामध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही मंगल कलश ठेवा. मंगल कलश ठेवण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याची रास करून त्यावरती तुम्हाला मंगल कलश ठेवायचा आहे. हा मंगल कलश ठेवत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जयघोष करायचा आहे. आता जसं की आमची कुलदेवता आहे तुळजापूरची तुळजाभवानी माता, तर जेव्हा पण मी तो कलश त्या तांदळावरती स्थापन करेन किंवा जेव्हा मी मंगल कलश तयार करत असेल तेव्हा सुद्धा मला माझ्या कुलदेवीचा जयघोष करायचा आहे. मग तुम्ही काहीही म्हणू शकता, जय तुळजाभवानी किंवा तुळजापूर तुळजाभवानी माता की जय, जय आई जगदंबे, जय आई जगदंबे, अशा कुठल्याही साध्या सोप्या मंत्राचा तुम्हाला जप जयघोष चालू ठेवायचा आहे. नंतर हा मंगल कलश स्थापन झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा हळद, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. आता हे जे मंगल कलश आपण ठेवलेलं आहे यातलं पाणी कधी बदलावं? एकतर तुम्ही पौर्णिमा टू पौर्णिमा, अमावस्या टू अमावस्या अशा प्रकारे त्यातलं पाणी तुम्ही बदलू शकता किंवा काही जण तर 1 किंवा 2 दिवसाआड पाणी बदलतात, तसंही चालणार आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना घालून परत त्याच्यामध्ये दुसरं पाणी भरू शकता. त्याचप्रमाणे या कलशावरती आपण जो नारळ ठेवलेला आहे त्या नारळाला जर कोंब आला तर हा नारळ तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तुमच्या आजूबाजूला रानामध्ये हा नारळ तुम्ही त्याचं झाड लावू शकता. कारण जसं जसं हे झाड <coughs> कारण जसं जसं आपण लावलेला जो नारळ आहे त्याचं झाड तयार होतं, ते वाढतं, तशी तशी आपल्यासुद्धा आयुष्याची ग्रोथ होत असते. किंवा मग तुमच्याकडे जर शेत वगैरे नसेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा जिथे कुठे वृक्षारोपण केलं जातं तिथे तुम्ही लावलात तरीसुद्धा चालणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नाही लावणं शक्य तर तुम्ही हा नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता. किंवा जर तुम्हाला तुमच्या नारळातील पाणी संपून गेलेलं आहे तर हा नारळ तुम्ही प्रसाद म्हणून तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने थोडा थोडा खाल्ला तरीसुद्धा चालतो. अशा प्रकारे तुम्हाला त्या नारळाचं करायचं आहे. दुसरी गोष्ट, आपण मंगल कलश जो ठेवलेला आहे त्याच्या खाली जे आपण तांदूळ ठेवलेले आहे, ज्याची आपण रास घातलेली होती आणि त्या तांदळावर आपण मंगल कलश ठेवला होता, त्या तांदळाचं काय करावं? तर हे जे तांदूळ आहे ते तुम्ही अमावस्या टू अमावस्या, पौर्णिमा टू पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार असं बदलू शकता. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तांदूळ आता खराब झालेले आहेत, काळे पडलेले आहेत किंवा त्याला किडे लागायला लागलेले आहेत, तर अशा वेळी तुम्ही बदलून ते पक्ष्यांना खायला देऊ शकता. किंवा जर तुम्हाला तांदूळ आठवड्याच्या आठवड्याला बदलायचा आहे आणि ते तांदूळ अगदी स्वच्छ आहेत, 8 दिवस तसेच आहेत तसे आहेत, तर ते तांदूळ तुम्ही तुमच्या किचनमधल्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा त्या तांदळाची तुम्ही खीर करून खाऊ शकता, भात करून खाऊ शकता, देवीचा आशीर्वाद म्हणून, प्रसाद म्हणून. अशा प्रकारे तुम्हाला त्या तांदळाचं करायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून मंगल कलश असायलाच हवा. तर मंगल कलश कसा स्थापन करावा, मंगल कलशामध्ये काय काय टाकायचं आहे, त्या नारळाचं काय करावं, पाण्याचं काय करावं, तांदळाचं काय करावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेले आहे. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.